तर नांदेडमध्ये भाजपाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय. राज्यसभा खासदार अशोक चव्हाणांच्या हस्ते उद्घाटन झालंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये भाजपाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय. अशोक चव्हाण यांच्या हस्ते हे उद्घाटन झालंय.
पण एवढ्या मोठ्या संख्येने या उद्घाटनपर कार्यक्रम मध्यवर्ती आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी रितसर घोषित करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने प्रतापरावजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक चांगली सुरुवात प्रचाराची आपण याच कार्यालयातून आपल्याला यश आपल्याला संपादन करायचं आहे. ही जागा हमखास आपल्याला निवडून येणारच आहे यामध्ये मात्र शंका घ्यायचं कारण नाही. सर्व मंडळी मेहनतीने कामाला लागलेली आहे.